कर्जत तालुक्यातील खानंद गावात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाल्याने येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. गावालगत असलेल्या विहिरीचे पाणी गेल्या 2 महिन्यापासून आटल्यामुळे ही पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले आहे. याबाबत ग्रामपंचायत उदासीन असल्याने येथील नागरिक स्वतःच विहिरीत उतरून गाळ काढण्याचे काम करीत आहे. ही विहीर स्वच्छ झाल्यानंतर आम्हाला कोणीतरी विहिरीत टँकरने पाणी सोडेल या प्रतीक्षेत येथील नागरिक आहेत. हर घर जल ही योजना घेऊन जाणाऱ्या शासनाच्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून करोडो रुपये खर्च करण्यात आले आहेत, परंतु खरंच या योजनेचा लाभ आदिवासी दुर्गम भागांना मिळाला आहे का, असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होत आहे.
पाणीच नाही गेल्या महिन्यापासून सर, आम्हाला पाणी प्यायला नाही. आम्ही पाणी प्यायला इकडून तिकडून वन वन करतो. नदीच्या कडेला आता जाऊन असे डवरे खोदलेत नाही, त्याच्यातनं पाणी आणून आम्ही पित आहे आता सध्या पण.
आता तुमच्या गावात विहीर आहे, त्या विहिरीला पाणी नाही?
विहिरीला पाणीच नाही आहे.
मग आता ही स्वच्छता करताय तुम्ही विहिरी?
ते आता बघूया काय कुणी पाणी आमदार किंवा आपले sudhakarghare याही आपल्यासाठी पाणी टाकलं तर त्याच्यासाठी आम्ही विहीर साफ करून ठेवतो, कारण टँकरचं पाणी टाकलं त्याच्यात तर आम्हाला पेताना येईल म्हणून ते त्याच्यातला विहिरीतला आम्ही गाळ काढून बाहेर टाकतोय.
कोण तुम्हाला टँकरने कोण पाणी पुरवठा करतं?
सध्या आता कुणीच टाकलेलं नाही. तर आम्ही कशेळेला आपले भाऊ दिसले, यांना आम्ही आमची समस्या मांडलेली आहे आणि ते आमचे बोललेत का आम्ही तुम्हाला पाणी देऊ म्हणून. तर आता बघूया काय होतंय ते, अजून काही सांगितलं नाही ते.
शासनाने ग्रामपंचायत, पंचायत समिती तुम्हाला पाणी पुरवठा करण्यासाठी
दरवर्षी करते, पण अद्याप का अजून काही चालू केलेलं नाही.
अच्छा, म्हणजे दरवर्षी तुम्हाला ही पाणी टंचाई आहे?
हो, दरवर्षी टंचाई येते.
किती महिन्यापासून हे झाले पाणी?
आता मार्च, एप्रिल, मे 3 महिने टंचाई देते आणि जून तर अर्धा जातोच. जेव्हा पाऊस पडत नाही तेव्हा आम्हाला टंचाई येते. इकडनं हा सगळं गढूळ पाणीच इकडनं तिकडनं आम्ही आणून पितो आहे आता सध्या.
किती गावात लोकवस्ती आहे?
गावात वस्ती तरी 100च्या वरतीच जरा.
दोन अंडे आणलं का मानाला रग लागते, डोक्याला त्रास होतो.
अच्छा, किती महिन्यापासून तुम्ही असं पाणी भरताय?
2 महिन्यापासून.
2 महिने झाले.
हा.
तुमच्याकडे कोण पाण्यासाठी लक्ष देत नाही का?
नाही, नाही लक्ष.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.